Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शेवगाव नगरपरिषदेचा भोंगळ कारभार. शेवगाव शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील नायकवाडी मोहल्ल्यामध्ये गेली चार वर्षांपासून पिण्याच्या पाण्याची सोय नसून नगर परिषदेच्या वतीने टाकण्यात आलेल्या सहा इंची पाईपलाईन कधी सुरू होणार असा प्रश्न नाईकवाडी मोहल्ला येथील नागरिक उपस्थित करत आहेत. तर बऱ्याच दिवसांपासून पाईपलाईन टाकून सुद्धा पाण्याची व लाईटची कोणतीही सुविधा नसल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. येत्या आमदारकीला कोणत्याही नेत्याला प्रभाग क्रमांक पाच मध्ये न येऊ देण्याचा इशारा प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांनी दिलाय. तर या प्रभागातील लाईट आणि पाणी प्रश्न न सुटल्यास येत्या महिनाभरामध्ये आम्ही नगर परिषद कार्यालयाबाहेर उपोषण करणार असा इशाराही नागरिकांच्या वतीने देण्यात आलाय. प्रतिनिधी जावेद शेख, Nagar news twenty four, Shevgaon.
नगर परिषद शेवगाव येथे वारंवार तक्रार देखून पण लाईटची व्यवस्था आजपर्यंत देखील चालू झालेली नाही आहे. तरी आज प्रतिनिधींनी वारंवार फोन करून सुद्धा लाईट चालू होत नाही. वा लाखो रुपये खर्च करून देखील लाईट अजून देखील चालू झालेली नाही. तरी यांच्यावर जे संबंधित अधिकारी त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात यावी.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.